काश्मीरच्या मुद्द्यावरनं भारताला सातत्यानं त्रास देत असलेल्या पाकिस्तानला आता पुन्हा एकदा स्वतःच्याच देशाचं विभाजन होण्याची अत्यंत रास्त स्वरूपाची भीती अगदी स्पष्टपणे जाणवू लागली. पुन्हा एकदा हा शब्दप्रयोग या ठिकाणी जाणीवपूर्वक केलाय. सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानचं विभाजन होऊन तत्कालीन पूर्व पाकिस्तान हा बांगलादेशच्या स्वरूपात स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला होता. आता अगदी तशाच प्रकारे पाकिस्तानचं पुन्हा एकदा विभाजन होऊन बलुचिस्तान हा एक स्वतंत्र देश नव्यानं अस्तित्वात येईल असे अत्यंत सुस्पष्ट स्वरूपाचे संकेत सर्वांना प्राप्त होऊ लागलेत. विशेष म्हणजे यावेळी ही भीती भारतानं किंवा अन्य कोणीही व्यक्त केलेली नसून पाकिस्तानच्याच एका खासदारानं प्रत्यक्ष पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीत म्हणजे संसदेत भाषण करतानाच याबाबतची भीती अगदी उघडपणे व्यक्त केली असल्यामुळे आता या मुद्द्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. पाकिस्तानच्या संसदेत नुकत्याच झालेल्या एका विशेष चर्चेत सहभागी झालेल्या मौलाना फजल रहमान या खासदारानंच यासंबंधीचं धक्कादायक विधान केलं असून नजीकच्या भविष्यात बांगलादेशप्रमाणेच बलुचिस्तान हा देखील पाकिस्तानपासून बाजूला होऊन एक स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात येईल अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे, त्यांनी व्यक्त केली. थेट पाकिस्तानच्याच संसदेत भाषण करताना तिथल्याच एका खासदारानं अधिकृतपणे केलेल्या या वक्तव्यामुळे, सभागृहात केलेल्या या विधानामुळे पाकिस्तानसह जगभरात साहजिकच या मुद्द्यावर आता नव्यानं चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. याआधीच म्हटल्याप्रमाणे पाकिस्तानच्या संसदेत सुरू असलेल्या चर्चेत सहभागी झालेले पाकिस्तानचे खासदार मौलाना फजल रहमान यांनी बलुचिस्तानच्या संदर्भात केलेलं वक्तव्य आता कमालीचं गाजतंय. सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धातून बांगलादेश नावाच्या एका स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली होती आणि हा इतिहास जगातल्या सर्वांना ज्ञात आहे. तत्कालीन पूर्व पाकिस्तानमधील, कारण तो पाकिस्तानचा एक भाग होता आणि तो पूर्व पाकिस्तान या नावानं त्यावेळी ओळखला जात होता. तत्कालीन पूर्व पाकिस्तानमधील बांगला मुक्ती वाहिनी या संघटनेने केलेल्या संघर्षातून आणि भारताच्या तत्कालीन पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या आक्रमक धोरणातून आणि भारतीय सैन्याच्या अर्थातच पराक्रमातून तत्कालीन पूर्व पाकिस्तान हा पाकिस्तानपासून विभाजित होऊन त्यातून बांगलादेश या नावाचा एक नवीन देश सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अस्तित्वात आला होता. त्याचंच आपल्या भाषणातून स्मरण करून देत आता पुन्हा एकदा तशीच काहीशी स्थिती पाकिस्तानमध्ये निर्माण झाली असल्याचं वक्तव्य पाकिस्तानच्या या खासदारानं थेट नॅशनल असेंब्लीत म्हणजे देशाच्या पाकिस्तानच्या संसदेतच अधिकृतपणे केल्यामुळे पाकिस्तानच्या राजकीय वर्तुळात स्वाभाविकच आता चांगलीच खळबळ उडाली. नजीकच्या भविष्यात अगदी सन एकोणीसशे एकाहत्तर सारखीच परिस्थिती पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये उद्भवेल आणि त्यानंतर मग संयुक्त राष्ट्रसंघ त्यात मध्यस्थी करेल आणि मग काय होईल तर पाकिस्तान सरकार त्या प्रयत्नांपुढे म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाच्या प्रयत्नापुढे नमतं घेईल आणि मग बलुचिस्तान नावाचा स्वतंत्र देश त्यातून अस्तित्वात येईल असं उघड भाकीत खासदार मौलाना फजल रहमान यांनी आपल्या या भाषणातनं वर्तवलंय. आपण आता पाकिस्तानपासून स्वतंत्र झालो असल्याची घोषणा बलुचिस्तान आगामी कालखंडात कधीही करू शकतो असं रहमान यांनी आपल्या भाषणातनं अधिकृतपणे म्हटलंय. बलुचिस्तान प्रांतातले पाच ते सात जिल्हे मिळून आपण आता स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात आलो आहोत अशी घोषणा करू शकतात अशी उघड भीती त्यांनी आपल्या या भाषणातनं संसदेत बोलताना व्यक्त केली. आता या भीतीमध्ये काहीच तथ्य नाही असं निदान आज तरी कोणालाही म्हणता येणार नाही, कारण त्यात तथ्य आहे, जगाला माहिती आहे, तिथली परिस्थितीच तशी आहे. सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानपासून वेगळा होऊन बांगलादेश नावाचा स्वतंत्र देश अस्तित्वात आला होता. ही बाब पाकिस्तानला कधीही नजरेआड करता येणार नाही असं सांगतानाच जर सध्याच्या राज्यकर्त्यांची म्हणजे पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांची मानसिकता बदलली नाही तर पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये अगदी तशीच परिस्थिती नव्यानं उद्भवू शकते असा अत्यंत निर्वाणीचा परखड इशारा रहमान यांनी पाकिस्तानच्या आजच्या राज्यकर्त्यांना आपल्या भाषणातनं संसदेत बोलताना दिलाय. बलुचिस्तानमधल्या पाच ते सात जिल्ह्यांनी जर आपण स्वतंत्र देश झालो आहोत अशी घोषणा केली तर संयुक्त राष्ट्रसंघ त्यांचा हा प्रस्ताव तातडीनं स्वीकारेल आणि मग पाकिस्तानचं विद्यमान सरकार या सर्व घडामोडींसमोर अत्यंत नमतेपणाचंच धोरण अंगीकारेल अशा शब्दात खासदार मौलाना फजल रहमान यांनी पाकिस्तानमधल्या राज्यकर्त्यांवर जोरदार टीका केली. आणि अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी आपली विश्वासार्हता पाकिस्तानच्या मतदारांच्या मनातली केव्हाच गमावली. त्यामुळे रहमान यांच्या या म्हणण्यात काहीच तथ्य नाही असं कोणालाही आज तरी म्हणता येत नाही. खासदार मौलाना फजल रहमान यांनी केलेल्या या महत्त्वपूर्ण वक्तव्याची पार्श्वभूमी नीट लक्षात घेण्याची आत्यंतिक आवश्यकता प्रकर्षानं जाणवते. बलुचिस्तानच्या भागात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या हिंसक कारवायांच्या पार्श्वभूमीवर रहमान यांच्या या वक्तव्याचं गांभीर्य आपल्या सहज लक्षात येऊ शकेल. अलीकडच्या काळात या भागातल्या कुर्रम परिसरात शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायांमध्ये हिंसाचाराच्या असंख्य घटना घडल्या ही वस्तुस्थिती आहे. मुळातच गेल्या काही दशकांपासून त्या भागातल्या शिया त्या भागातला शिया विरुद्ध सुन्नी हा वाद, हा संघर्ष हा पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांसाठी, आजच्याच नव्हे यापूर्वीच्या देखील पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांसाठी फार मोठी डोकेदुखी ठरलेला आहे. हा विषयच त्यांच्यासाठी डोकेदुखीचा आहे. सन दोन हजार चोवीसच्या म्हणजे गेल्या वर्षीच्या नोव्हेंबर महिन्यापासून आजपर्यंत म्हणजेच गेल्या सुमारे चार महिन्यांच्या कालखंडात कालावधीत या भागात उसळलेल्या हिंसाचारात तब्बल दीडशे पेक्षाही अधिक नागरिकांचा बळी गेला ही वस्तुस्थिती आहे. या संदर्भात गेल्याच महिन्यातल्या एका घटनेचा उल्लेख पुरेसा ठरेल. गेल्या महिन्यात म्हणजे सन दोन हजार पंचवीसच्या यंदाच्याच फेब्रुवारी महिन्याच्या पूर्वार्धात पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान विभागात एक दहशतवादी हल्ला झाला होता. एका बसला थांबवून त्या बसमधल्या सात प्रवाशांवर गोळी झाडण्यात आली होती, म्हणजे गोळ्या झाडण्यात आल्या होत्या, गोळीबार करण्यात आला होता. अज्ञात बंदूकधाऱ्यांनी ही बस थांबवून लोकांचं म्हणजे आतल्या प्रवाशांचं ओळखपत्र, आयडेंटिटी कार्ड तपासलं होतं प्रत्येकाचं, आणि नंतर त्यांच्यापैकी पंजाब प्रांतातल्या एकंदर सात प्रवाशांची यावेळी हत्या करण्यात आली होती. लाहोरला जाणाऱ्या बसमध्ये या अज्ञात बंदूकधाऱ्यांनी ही हत्या केली होती, हा गोळीबार केला होता. नैऋत्य बलुचिस्तानमधल्या बरखान जिल्ह्यात हा दहशतवादी हल्ला करण्यात आला होता. सुमारे चाळीस सशस्त्र पुरुषांच्या एका गटानं अनेक बस आणि वाहनं त्यावेळी थांबवून आतल्या प्रवाशांची सर्वांचीच ओळखपत्र तपासली होती आणि त्यानंतर बसमधून एकंदर सात प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर अगदी बिनदिक्कतपणे, उघडपणे गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. बरखानला दक्षिण पंजाबमधल्या डेरा गाझा खान या शहराशी जोडणाऱ्या महामार्गावर हा दहशतवादी हल्ला म्हणजे हा गोळीबार करण्यात आला होता. मृत्यूचं हे तांडव तिथे घडलं होतं.
या हल्ल्यात मृत्यू झालेल्यांमध्ये सर्व म्हणजे सातही जण पंजाब प्रांतातले होते. अफगाणिस्तान आणि इराणच्या सीमेला लागूनच असलेला हा जो प्रांत आहे, पाकिस्तानच्या फुटीरतावादी बंडखोरांविरुद्धच्या दशकांपासून सुरू असलेल्या युद्धातली हे एक प्रमुख युद्धभूमी ठरली आहे. हे आपल्याला विसरता कामा नये, हे लक्षात घ्यावं लागतं. हीच प्रमुख युद्धभूमी ठरली. अलीकडेच कोळसा खाण कामगारांना घेऊन जाणाऱ्या एका वाहनाला लक्ष्य करून म्हणजे टार्गेट करून एक बॉम्ब हल्ला करण्यात आला होता. त्या बॉम्ब हल्ल्यात किमान अकरा जण ठार आणि सहा जण जखमी झाले होते. त्या हल्ल्यानंतर अगदी लगेचच आत्ता उल्लेख केलेला हा गोळीबाराचा हल्ला म्हणजे दहशतवादी हल्ला पुन्हा झाला होता. गेल्या वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा या फुटीरतावाद्यांनी पाकिस्तानमध्ये अनेक हल्ले केले होते. त्या हल्ल्यांमध्ये एकंदर बारा जणांचा म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात एकंदर बारा जणांचा मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे त्या हल्ल्यात पोलीस ठाणी म्हणजे पोलीस स्टेशन्स, पायाभूत सुविधा, सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आणि नागरिकांना लक्ष्य म्हणजे टार्गेट करण्यात आलं होतं. बलूच लिबरेशन आर्मीनं म्हणजे बी एल ए या संघटनेनं, Baloch liberation army B L A या संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी अधिकृतपणे स्वीकारली होती. पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध लढणाऱ्या अनेक वांशिक सशस्त्र गटांपैकी बी एल ए हा सर्वात मोठा गट असून बलुचिस्तानमधल्या चीनी नागरिकांना आणि अन्य तत्संबंधित हितसंबंधीयांना देखील त्यांनी आपलं लक्ष केलं म्हणजे टार्गेट केलंय. त्यामुळे खासदार मौलाना फजल रहमान यांनी केलेल्या या वक्तव्याची पार्श्वभूमी आता कोणाच्याही अगदी सहजपणे लक्षात येऊ शकेल, किंबहुना त्या इशाऱ्यातलं गांभीर्यही सर्वांच्या लक्षात येऊ शकेल. मुळातच स्वतंत्र बलुचिस्तानची संकल्पना आपल्याला लक्षात घ्यावी लागते. क्षेत्रफळानुसार बलुचिस्तान हा पाकिस्तानमधला एक सर्वात मोठा प्रांत आहे क्षेत्रफळानुसार, भौगोलिकदृष्ट्या. अर्थात डोंगराळ आणि दुर्गम भाग असल्यामुळे त्या प्रांताची लोकसंख्या मात्र अत्यंत कमी आहे. या प्रांतात बलूच जमाती राहतात आणि त्यांच्या भाषेला बलुची भाषा असं म्हणतात. उंच पर्वतांनी बनलेल्या या प्रदेशातला बलूच, या प्रदेशातले बलूच हे पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात, म्हणजे मायनॉरिटी कम्युनिटी असं त्यांच्याकडे पाकिस्तानमध्ये अधिकृतपणे पाहिलं जातं.
पाकिस्तानच्या आजवरच्या सर्वच राज्यकर्त्यांकडनं बलुचिस्तानला आजवर सातत्यानं अत्यंत हीन किंवा गौण दर्जाचीच वागणूक मिळाली अशी बलूच जमातीतल्या सर्वसामान्य नागरिकांची तीव्र भावना आहे आणि ही भावना त्यांनी कधीही लपवून ठेवलेली नाहीये. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांकडनं सतत भेदभाव आणि शोषणाचाच आपल्याला सामना करावा लागतो अशी भावना निर्माण झाल्यानंतर तिथे स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी जोर धरू लागली. म्हणजे आम्हाला स्वतंत्र बलुचिस्तान नावाचा देश हवाय अशी मागणी तिथे जोर धरू लागली. अशी मागणी करणाऱ्या फुटीरतावादी बंडखोरीला खतपाणी मिळत गेलं आणि मग स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारे अनेक गट, एकच नव्हे अनेक गट स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारे आता तिथे तयार झालेत. पाकिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारे अनेक गट आत्ताच म्हटल्याप्रमाणे अस्तित्वात आहेत, पण त्यापैकी बलुचिस्तान लिबरेशन आर्मी किंवा बी एल ए आणि बलोच यकजेहती कमिटी या दोन संघटनांनी पाकिस्तान सरकारसमोर फार मोठं आव्हान उभं केलंय. बलुची नसलेल्या नागरिकांना या संघटना जाणीवपूर्वक योजनाबद्ध रीतीने लक्ष्य करतायत, टार्गेट करतायत, त्यांच्यावर हल्ले करतायत. बलुचिस्तानमध्ये झालेल्या विविध हिंसक घटनांमागे या बलुचिस्तान लिबरेशन आर्मी म्हणजे बी एल एचाच हात आहे, ही संघटना त्यामागे आहे आणि या संघटनेला पाकिस्तान आणि अमेरिकेने दहशतवादी संघटना म्हणून यापूर्वीच घोषित केलेलं आहे. पाकिस्तान, इराण आणि अफगाणिस्तानमधले बलूच नागरिक असलेल्या प्रदेशांचा समावेश असलेला असलेल्या खरं तर म्हणायला पाहिजे स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्राची नव्यानं निर्मिती करावी आणि त्याला बलुचिस्तान असं नाव द्यावं अशी मागणी या सर्व संघटनांकडनं करण्यात येते. बी एल एकडनं ही जोरात मागणी आग्रहाने केली जाते. बलुचिस्तानमधल्या सुरक्षा दलांना ही संघटना नेहमीच आपलं लक्ष करते, टार्गेट बनवते, त्यांच्यावर हल्ले करते. पाकिस्तानचं सर्वात मोठं आर्थिक केंद्र असलेल्या सिंध प्रांतातल्या कराची शहरामध्येही या बी एल एनं म्हणजे याच दहशतवादी संघटनेनं आजवर अनेकदा हल्ले केलेले आहेत. पाकिस्तानी तालिबाननं सन दोन हजार बावीसच्या नोव्हेंबर महिन्यात सरकारसोबतचा त्यावेळी झालेला जो युद्धविराम होता, सीज फायर, हा सरकारसोबतचा युद्धविराम संपवून त्यांच्या सैनिकांना लष्करवर हल्ले पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिल्यानंतर या गटाला प्रोत्साहन मिळालं असल्याचं अनुभवाला आलंय.
चीनी नेतृत्वाखालील मोठ्या प्रमाणात कार्यरत असलेल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये अनेक चीनी कामगार आज सुद्धा काम करतायत. त्यामुळे स्थानिकांना काम न देता उलट त्यांच्याच साधन संपत्तीचा गैरफायदा घेऊन त्यांच्यावर आता अन्याय केला जातोय, त्यांचा रोजगार हिरावून घेतला जातोय, असं बलुचिस्तानमधल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि त्यातही तथ्य नाही असं कोणालाच म्हणता येणार नाही. बलुचिस्तानचं पाकिस्तान आणि चीन या दोन्हीही देशांसाठीचं असलेलं अनन्यसाधारण असं महत्व या निमित्तानं आपल्याला आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. काय महत्व आहे बलुचिस्तान, काय एवढा पाकिस्तान आणि चीनसाठी महत्वाचं आहे? अनेक पर्वतरांगा असलेला बलुचिस्तान हा प्रदेश नैसर्गिक साधन संपत्तीनं आत्यंतिक समृद्ध असाच प्रदेश आहे. या प्रदेशामध्ये असंख्य खाणी आहेत. नैसर्गिक वायू, कोळसा, सोनं, तांबे या सर्वांच्या खाणी याच प्रदेशात आहेत. आणि स्वाभाविकच पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेसाठी हा प्रदेश महत्वाचा आहे. किंबहुना म्हणूनच चीनची सुद्धा या प्रदेशावर नजर असणं अगदी स्वाभाविकच म्हणावं लागेल. अर्थात या प्रदेशात मोठ्या प्रमाणात खाणी असल्या तरीही प्रत्यक्षात स्थानिक नागरिकांना म्हणजे बलूच नागरिकांना मात्र याचा कोणताही आर्थिक लाभ होत नाही, कोणताही उपयोग होत नाही, अशी खंत अनेक बलुची नागरिक सातत्यानं आणि जाहीररित्या व्यक्त करत असतात. आजही ती खंत हे नागरिक सर्व प्रसार माध्यमांसमोर व्यक्त करतच आहेत. जरी हा प्रांत मोठ्या प्रमाणात अविकसित राहिला असला तरीही सध्या बलुचिस्तानमध्ये अनेक मोठे विकास प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. अर्थात त्यात चीनचा सहभाग आहे, पाकिस्तान सरकारचं त्यातलं योगदान शून्य आहे. सामरिकदृष्ट्या महत्वाच्या असलेल्या ग्वादर शहरात जे बंदर बांधण्यात येते, ग्वादर बंदर, हे बंदर चीन आणि पश्चिम आशियातल्या देशांसाठी ऊर्जा आणि व्यापार कॉरिडॉरचं केंद्र ठरू शकतं. हा भाग लक्षात घ्यावा लागतो, म्हणजे त्याचं महत्व आता लक्षात येईल. पश्चिम बलुच बलुचिस्तानमध्ये पश्चिम बलुचिस्तानमध्ये मकरान विभागात दश्त नदीवर मिराणी धरण बांधण्यात येते. शेतीच्या विकासासाठी हे धरण महत्वाचं आहे. अनेक हेक्टर जमीन लागवडी योग्य होण्याचा यामुळे अंदाज व्यक्त करण्यात येतोय. इथलं सोनं आणि तांबे यांची खाण जी आहे त्यांच्या प्रकल्पामध्ये सुद्धा पाकिस्तानचं सोडून द्या, चीनी गुंतवणूकच मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे हा प्रदेश चीन आणि पाकिस्तान या दोहोंसाठी म्हणजे दोन्ही देशांसाठी अत्यंतिक महत्वाचा ठरलाय. बलुचिस्तान प्रांताचं आर्थिक नुकसान करण्याचा प्रयत्न अतिरेकी संघटनांकडनं का केला जातोय, बी एल ए कडनं प्रामुख्याने का केला जातोय, यामागचं आता हे महत्वाचं कारण सहज समजण्यासारखं आहे. कारण इथे अस्वस्थता निर्माण झाली की त्याचा आर्थिक फटका चीन आणि पाकिस्तान दोघांनाही बसणार आहे हे उघड आहे. बलुचिस्तान कमकुवत होणं म्हणजेच पाकिस्तान कमकुवत होणं असा याचा अर्थ होतो. अतिरेक्यांच्या हल्ल्यांचं उद्दिष्ट हे बाहेरील प्रदेशातल्या लोकांना प्रवास, व्यापार किंवा आपल्या प्रांतात काम करण्यापासून परावृत्त करणं हाच आहे आणि तोही कधी लपून राहिलेला नाही. वास्तविक पाहता बलुचिस्तान हा पाकिस्तानचा आकारानं, मगाशीच उल्लेख केला, आकारानं सर्वात मोठा प्रांत आहे. भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळाचा विचार केला तर सर्वात मोठा प्रांत आहे. फक्त दुर्गमतेचा विचार केला, डोंगराळ भागाचा विचार केला तर लोकसंख्या कमी आहे. पण नैसर्गिक साधन संपत्तीच्या बाबतीतही बलुचिस्तान हा सर्वाधिक समृद्ध प्रदेश पाकिस्तानमध्ये आहे. मात्र त्या देशाच्या चारही प्रांतांपैकी सर्वाधिक गरिबी सुद्धा, म्हणजे पाकिस्तानमधली सर्वाधिक गरिबी सुद्धा बलुचिस्तानमध्येच आहे हे कटू सत्य आहे आणि ते पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना नाकारता येऊ शकत नाही. म्हणूनच या आर्थिक विषमतेबरोबरच येणारा स्वाभाविक स्थानिक जनक्षोभ हा बलुचिस्तानमध्ये गेल्या अनेक दशकांपासून मुरलेला आहे आणि याच जनक्षोभाचा अधूनमधून स्फोट होतच राहतो. सध्याही तो फार मोठ्या प्रमाणात जाणवतोय. एकंदरीतच पाकिस्तानचं भवितव्य बिकटच आहे. एकीकडे अर्थव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे, म्हणजे अक्षरशः आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे हात पसरून पाकिस्तानचे राज्यकर्ते बसलेत आणि दुसरीकडे कट्टरतावादाचा प्रभाव सातत्यानं देशभरात वाढत चाललाय. तिसरीकडे स्वायत्ततेच्या अशा मागणीमुळे देशभरात विविध भागांमध्ये फुटीरतेची बीजे अधिकृतरित्या रुजलेली आहेत, खोलवर रुजलेली आहेत. गेल्या अनेक दशकांपासून लष्करी कारवाईच्या नावाखाली बलुचिस्तानच्या नागरिकांवर अनन्वित अत्याचारच झाले असून आजही ते करण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या शासनकर्त्यांकडनं, राज्यकर्त्यांकडनं सुरू आहे. यामुळेच खरं तर बलुचिस्तानमध्ये अत्यंत तीव्र अशा असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामुळेच बलुचिस्तानमधल्या नागरिकांना स्वातंत्र्य हे आता शक्य वाटू लागले की त्यांना असं वाटतंय आपले प्रयत्न यशस्वी ठरतील आणि म्हणूनच याच पार्श्वभूमीवर मौलाना फजल रहमान या खासदारानं बलुचिस्तानच्या संदर्भात संसदेत अधिकृतपणे केलेलं वक्तव्य हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं, विशेष महत्त्वाचं ठरतं. आणि रहमान यांनी या बलुचिस्तानच्या निर्मितीबाबत पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना दिलेला इशारा आणि व्यक्त केलेली भीती हे अत्यंत रास्त असल्याचं आता प्रकर्षानं जाणवतं.
आता प्रत्यक्षात बलुचिस्तान प्रदेशात नेमकं काय घडतं आणि तिथल्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात पाकिस्तानचे राज्यकर्ते यशस्वी ठरतात का, बांगलादेश जसा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये स्वतंत्र झाला तसा दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस या दोन वर्षांपैकी एखाद्या कुठल्या तरी वर्षात बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा होऊन एक स्वतंत्र देश म्हणून जगाच्या नकाशावर अस्तित्वात येईल का, हाच आता सर्वांसाठी अत्यंत औत्सुक्याचा विषय ठरलाय असं म्हटलं तर ते मुळीच अतिशयोक्तीचं ठरणार नाही.